6 जानेवारी 2022 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र येवदा येथे आरोग्य विभाग व ICDC विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित एकपात्री नाट्यप्रयोग वैशाली प्रफुल्ल चऱ्हाटे यांनी सादर केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा वंदना करुले होत्या. प्रमुख पाहुणे संध्या देशमुख, प्राचार्य योगेश देशमुख, तहसीलदार डॉक्टर संजय पाटील, चंद्रकला खेडकर, ICDC पर्यवेक्षिका डॉक्टर गोपाल क्षीरसागर, डॉक्टर महिदा जमादार, डॉक्टर मनोज कोंडे हजर होते.
एकदाचा प्रसंग तुम्हाला सांगते हो. मी शाळेत जायला निघाले, एक आडदांड काठी असलेला माणूस माझ्या समोर येतो आणि म्हणतो कसा, हा माग सरायचं माग, ऐकलं ना वा, माग सरायचं, हो माग. बाई जातीनं एवढा धीटपणा करणं बरं नव, हो माग माग, ऐकलं ना वा, हो माग. हा नाहीतर अब्रू शाबूत राहायची नाही बघा, धीटपणा बरं नव बाईचा, चलो माग, हो माग. मी धीटपणे तिथेच उभे राहिले आणि त्याला म्हटलं, का रे ए भावांनो, तुमचं सारं काही बाईच्या अब्रूजवळच येतं का रे? आणि खोचला एकदाचा पदर आणि दिले त्याच्या थोबाडीत ठेवून. तेव्हापासून सर्व स्त्री जातीला माझा अभिमान वाटायला लागला. स्त्री एवढी खंबीर हवीच ना हो, स्त्री एवढी खंबीर हवीच. या सर्व प्रयत्नात आमच्या 4 वर्षात 18 शाळा झाल्या. आता बालहत्या प्रतिबंध गृहाचं काम सुरू होतं, अनाथ आश्रमाचं काम सुरू होतं. पण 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 माझ्या ज्योतिबाची तब्येत खालावली हो, माझ्या ज्योतिबाची तब्येत खालावली हो. माझे ज्योतिबा, माझे ज्योतिबा मला सोडून तर जाणार नाहीत ना. माझे ज्योतिबा, माझ्या ज्योतिबाची तब्येत खालावली हो. माझ्या ज्योतिबा मला सोडून जात आहेत का? माझे नका जाऊ ज्योतिबा, सोडून जाऊ नका. माझ्या धर्माचे, जातीचे, नात्याचे लोक जमा झाले. माझ्या ज्योतिबाची प्राण मावळले हो, माझ्या ज्योतिबाची ज्योत मावळली, माझ्या ज्योतिबाची ज्योत मावळली हो. माझ्या धर्माच्या, जातीच्या, रक्ताच्या नात्यांना, नात्यातील लोकांना मी कधी बघितलं नव्हतं. ती आज सगळी जमा झाली आणि सांगतायत माझ्या यशवंताला टिटवं पकडता येणार नाही, खांदा देता येणार नाही. मी आतून तुटत होते, मी आतून व्याकुळ झाले, मी आतून ढसढसा रडत होते. मी ज्योतिबांच्या पायांना स्पर्श केला.
ज्योतिबांना म्हटलं, आयुष्यभर साथ दिली, आयुष्यभर हिंमत दिली, आयुष्यभर जी हिंमत दिली ती हिंमत आजही द्या. आयुष्यभर माझी साथ केली, पण आजच्या या क्षणाला मला हिंमत द्या शेठजी, मला हिंमत द्या. मी पेटून उठले आणि म्हटलं, थांबा तिथेच, कुणीही समोर येणार नाही, मी अजून जिवंत आहे. मी यशवंताला खांदा द्यायला लावला आणि मी स्वतः टिटवा पकडून समोर गेले. पण माझ्या ज्योतिबानी माझी साथ सोडली हो, माझ्या ज्योतिबानी माझी साथ सोडली. शेठजी नका जाऊ हो, ज्योतिबा नका जाऊ हो, माझे शेठजी, माझ्या ज्योतिबांनी माझी साथ सोडली हो, माझ्या ज्योतिबांनी माझी साथ सोडली हो. पण एवढ्यावरही मी थांबले नाही. माझे समाज कार्य मी अविरतपणे चालू ठेवले. माझा यशवंता आता मोठा झाला होता, डॉक्टर झाला होता. तेवढ्यातच प्लेगची साथ आली. मी प्लेगच्या रुग्णांना यशवंताकडे न्यायची, यशवंता त्यांना बरा करायचा. अशातच प्लेगची मलाही लागण झाली. माझी जाण्याची वेळ आली. मी यशवंताच्या पाठीवरून हात फिरवला. यशवंताला म्हटलं, यशवंता, तुला ही माझी सेवा अविरतपणे चालू ठेवायची आहे. यशवंताने सुद्धा मला होकार भरली. यशवंताने मला होकार भरली आणि मी माझा अखेरचा श्वास 10 मार्चला घेतला आणि इथून चालते झाले. मैत्रिणींनो, ज्या स्त्रीनं संपूर्ण आयुष्य आपल्याला इथं उभं करण्यात घालवलं, तिच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी मी हा एकपात्री प्रयोग इथे तुमच्यासमोर सादर केला.
तसेच यावेळी महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर मदिया, ललिता खोंड, आशा टेहरे, भारती पिंजरकर, चंद्रकला खेडकर पर्यवेक्षिका यांचा शाल, श्रीफळ, प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रकला खेडकर तर संचालन डॉक्टर गोपाल क्षीरसागर तथा आभार प्रदर्शन डॉक्टर संजय पाटील यांनी केले. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yeoda.